नमस्कार मित्रांनो, आज आपण maharashtra राज्यातील नागपूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धरण पाहणार आहोत, ते म्हणजे khekranala धरण. हे धरण सावनेर तालुक्यातील रायवाडी या गावाजवळ आहे. khekranala हे धरण नागपूर शहरापासून 57 किलोमीटर अंतरावर तसेच khekranala हे धरण सावनेर शहरापासून 27 किलोमीटर अंतरावर आहे. khekranala हे धरण वैनगंगेची उपनदी कन्हान या नदीवर 1988 साली बांधण्यात आलेले आहे. khekranala धरणाची उंची 24.5 मीटर म्हणजेच 80 फूट आहे. या धरणाची लांबी 330 मीटर म्हणजेच 1080 फूट आहे. khekranala या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता 0.92 TMC म्हणजेच 920 दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता 0.84 TMC म्हणजेच 840 दशलक्ष घनफूट इतकी आहे. मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.